नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत संत बाळूमामा यांच्या जीवनातील एक अद्भुत आणि प्रेरणादायी घटना. शेळ्या सांभाळणाऱ्या या महान संताच्या साध्या जीवनात घडलेल्या एका घटनेने भक्ती आणि श्रद्धेचा खरा अर्थ उलगडून दाखवला. ही कथा आहे त्या दिवशीची, जेव्हा बाळूमामांच्या काही शेळ्या जंगलात हरवल्या होत्या. त्यांनी काय केलं? त्यांनी फक्त प्रार्थना केली आणि खंडोबा स्वतः त्यांच्या मदतीला आले. ही कथा तुमचं मन नक्कीच भारावून टाकेल. शेवटपर्यंत पहा आणि जाणून घ्या, संकटातही श्रद्धेचा मार्ग कसा ठरतो यशस्वी. संत बाळूमामा श्री विठ्ठलाचे परमभक्त आपल्या जीवनात नेहमीच शेळ्यांसह फिरायचे. त्यांच्या प्रत्येक कृतीत भक्ती, गुरूंवरील श्रद्धा आणि सेवाभाव दिसून येत असे. एक दिवस बाळुमामा आपल्या शेळ्या घेऊन जंगलात गेले होते. त्या दिवशी त्यांना एका नवीन ठिकाणी त्यांना चरायला घेऊन जायचं होतं. हा परिसर घनदाट झाडांनी व्यापलेला होता आणि तिथे उंचस्थल डोंगरही होते. बाळूमामांनी आपल्या शेळ्या मोकळ्या चरायला सोडल्या आणि झाडाखाली ध्यानधारणा करण्यासाठी बसले. दुपार झाली होती आणि बाळूमामांचे ध्यान संपल्यावर त्यांनी शेळ्यांकडे पाहिले. त्यांना लक्षात आले की त्यांच्या कळपातील काही शेळ्या गायब आहेत. बाळूमामांनी लगेच शोध सुरू केला, पण काहीही उपयोग झाला नाही. त्यांना थोडं अस्वस्थ वाटलं, कारण त्या शेळ्या त्यांच्यासाठी केवळ जनावर नव्हती, तर त्यांचं कुटुंब होतं. बाळूमामांनी शोधताना प्रार्थना सुरू ठेवली. त्यांनी आपल्या गुरूंचा आणि खंडोबांचा आवाहन करत डोक्यावरची पगडी काढली आणि ती जमिनीवर ठेवली. हात जोडून ते म्हणाले, हे माझ्या गुरु महाराज आणि भगवान खंडोबा, माझ्या या शेळ्यांचा शोध लावा, त्यांचं रक्षण करा. त्यांच्या प्रार्थनेला प्रतिसाद देत काही वेळातच एक वृद्ध व्यक्ती जंगलातून येताना दिसला. तो वृद्ध बाळूमामांकडे येऊन म्हणाला, मामा, काळजी करू नका. तुमच्या शेळ्या त्या डोंगराच्या पलीकडे सुरक्षित आहेत. तुम्ही तिथे जाऊन त्यांना घेऊन या. बाळूमामांनी त्या वृद्धाचे आभार मानले आणि लगेच सांगितलेल्या दिशेने धाव घेतली. जेव्हा ते त्या ठिकाणी पोहोचले, तेव्हा त्यांच्या सर्व शेळ्या एकत्रितपणे चरत होत्या. त्यांना काहीही इजा पोहोचली नव्हती. बाळूमामांनी लगेच त्या शेळ्यांना कळपात परत आणले. तेव्हा त्यांना जाणवलं की तो वृद्ध साधा माणूस नव्हता, तर खुद्द खंडोबा त्यांच्या मदतीला आले होते. या घटनेने बाळूमामांच्या श्रद्धेला अधिक बळ दिलं. त्यांना जाणवलं की खरा भक्त जर संकटात सुद्धा आपली श्रद्धा व प्रार्थना न सोडता ईश्वराला पुकारतो, तर ईश्वर नक्कीच त्याला मदत करतो. त्या दिवशीपासून बाळूमामांनी नेहमी आपल्या शेळ्यांना जास्त काळजीपूर्वक सांभाळलं आणि त्यांच्या गुरूंसाठी अधिक निष्ठेने सेवा केली. संत बाळूमामांची ही कथा आपल्याला श्रद्धेचं आणि भक्तीचं महत्त्व शिकवते. संकटातही मनाची शांतता राखून भक्ती आणि गुरूंवरील विश्वास कसा ठेवायचा, हे बाळूमामांच्या जीवनातून शिकायला मिळतं. ही कथा आजही त्यांच्या भक्तांमध्ये भक्तीची जाणीव जागृत ठेवते आणि ईश्वर नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी असतो हा संदेश देते. संत बाळूमामा आणि खंडोबा यांचं अतूट नातं या घटनेतून पुन्हा एकदा प्रकट होतं. बाळुमामा आपल्या साध्या जीवनातून मोठी शिकवण देऊन गेले आणि त्यांची ही कथा आजही भक्तांच्या हृदयात जिवंत आहे.